हे कधीपासून असेल बरं हे?
हे पूर्वीपासूनच आहे.
म्हणजे आताच नाही, हे पूर्वीपासून आहे.
नाही, हे टाकी नंतर आता विकास मोरे.
तुमचं नाव काय काका? विकास मोरे. अ, मित्रांनो, थ्री इडियट्स पिक्चर पाहिला असेल तुम्ही. थ्री इडियट्स पिक्चरमध्ये रँचो असतो. रँचो काहीही करत असतो. आता तुम्ही म्हणाल थ्री इडियट्स पिक्चरचं आणि रँचोचं इथं काय कनेक्शन आहे? तर माझ्या पाठीमागे हा पाईप वाहतोय आणि या पाईपाला पाणी आहे. तर त्याची काय गंमत आहे ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून. ही पाण्याची टाकी, त्या पाण्याच्या टाकीच्या त्या पाईपामधून वरच्या पाणी सतत वाहत आहे आणि हिरवाईने नटलेला हा परिसर. वरच्या बाजूला मोठी मोठी झाडं आहेत आणि हा पाईप आलेला आहे. इकडे सुंदर असा हा गुरांचा वाडा आहे. तर मित्रांनो, ग्रॅव्हिटी, या ग्रॅव्हिटी म्हणजे गुरुत्वाकर्षणावरती आधारित ही संकल्पना राबवलेली आहे. वरच्या बाजूला तिकडे अगदी भ-, भरपूर लांब त्या डोंगरामधून जे झरे वाहतात त्या झऱ्याचं पाणी या पाईपाद्वारे इथपर्यंत आणलेलं आहे. आणि इथे एक आठ ते दहा घरं आहेत आणि धामणवाडी खालच्या बाजूला आहे. म्हणजे गाव मोठं आहे आणि वरच्या बाजूला आठ ते दहा घरं आहेत. या आठ ते दहा घरांसाठी हे पाणी वर्षभर इथे यांना उपलब्ध असतं. म्हणजे कोणत्याही पंपाची गरज नाही, कोणत्याही लाईटची गरज नाही किंवा दोन चार दिवस ल-, लाईट गेली तर पाणी मिळणार नाही अशी काही गरज नाही. तर हे झऱ्याचं पाणी इथपर्यंत त्यांनी आणलेलं आहे. आणि इथून आता मोरे काकांनी मला स-, दाखवलं, इथून अशा पद्धतीने या पाण्याच्या टाकीला हे असे नळ लावलेले आहेत आणि या कनेक्शनद्वारे हे पाणी पुढे घेऊन गेलेले आहेत. आणि सुंदर असं घर आहे. हिरवाईने नटलेला हा भाग. इथं पक्ष्यांची एवढी रेलचेल चालू आहे, अगदी समोर येऊन पक्षी बसतात. तर हा एक, अ, वेगळीच, अ, गोष्ट मला दिसली काल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथून या पायऱ्या चढताना या पावसाळ्याच्या दिवसात धुकं साठलेलं असतं. ते धुकं एवढं जबरदस्त असतं की हे सगळं धुक्याने हा भाग व्यापून गेलेला असतो. त्यामुळं हा परिसर खूप छान दिसतो. कोकण कसा आहे हे आपल्याला कोकणात आल्याशिवाय दिसत नाही. आणि असं म्हणतात की कोकणातली माणसं फणसासारखी असतात, म्हणजे वरनं जरी काटेरी असली ना तरी आतमध्ये रसाळ गरे असतात, म्हणजे बोलायला, तुमच्याशी वागायला अगदी प्रेमाने वागतील, पण ते नियमामध्ये. तुम्ही जर नियम तोडला तर ते त्याच्यापेक्षा मग डेंजर असतात. हा असा परिसर आहे ना. ही रँचोसारखी लोकांनी केलेली कमाल. हे पाणी वर्षानुवर्ष त्यांना मिळत आहे. किती अजब आहे. आणि त्यांनी सांगितलं की अगदी भरपूर लांब आहे जिथून ते झरा, म्हणजे झऱ्याचं पाणी त्यांनी आणलं ना, तो झरा अगदी भरपूर लांब आहे. मला वाटलं होतं की जानेवारीपर्यंत किंवा फेब्रुवारीपर्यंत ते पाणी मिळत असेल, पण मोरे काकांनी सांगितलं की वर्षभर पाणी मिळतं. आणि इथे बघा काही झाडांची फाटे तोडून ठेवलेले आहेत, त्यालासुद्धा या छोटे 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 फांद्या फुटलेल्या आहेत. हे बघा अशा पद्धतीने, कारण इथे सतत पाऊस पडल्यामुळे पोषक वातावरण आहे.
पुरते वर्षानुवर्ष.
अरे बापरे, हे कधीपासून असेल बरे?
हे पूर्वीपासूनच आहे.
म्हणजे आताच नाही, हे पूर्वीपासून आहे.
नाही, ही टाकी नंतर आत्ता बांधलेली आहे.
हा हा हा
तिथं ते दोरं आणायला जायचं, नंतर मग पंचायतनी बांधून दिलं.
हा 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 टाकी पंचायतनं बांधून दिली.
हम्म.
ओके ओके. मग आता हे पाच सहा घरांसाठी हे आहे सगळं पाणी, म्हणजे कुठं पंप टाकायची गरज नाही, काही नाही काही नाही, सगळं नैसर्गिक पाणी.
हो हो. नाही नाही. हो.
आणि तेच मी काल आलो होतो इथं, पण ते धुकं भरपूर होतं आणि पाऊस पडायला लागला.
हम्म, हम्म.
मी छत्री पण आणली नव्हती ना, मग आज सकाळी सकाळी लवकर आलो, म्हणलं बघूया तरी काय
हा हा. हा, इकडनं बांधून आणलं तिथं. हा हा, तिकडनं इथं बांधून आणलं, इथं टाकी सोडलं.
वरच्या बाजूने. हा हा हा
टायरकांनी कॉक जोडून घेतलं नाही, टायरकांनी इथे येतात मग.
हा हा म्हणजे एवढे सात आठ घरांसाठी हे.
हो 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 हो.
Okay okay.
जास्त नाही.
हे कायमचं पाणी एवढं असतं का वाढतं काही दिवसानंतर?
हा,
काही वाढतं का काही दिवसानंतर?
नाही एवढं.
एवढंच पाणी असतं का?
हो, एवढंच वाढतं म्हणजे ते पाऊस असला तर वाढतो, नाही तर नाही.
हा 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 छान.